नमस्कार, मी सत्येंद्र ताराबाई वीरेंद्र उलवार, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या महत्त्वपूर्ण योजनांपैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे आंतरजातीय विवाह योजना. आंतरजातीय विवाह योजना ही समाजातील जातीय भेदभाव दूर करण्यासाठी 1958पासून समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून राबवली जाते. या योजनेचा मुख्य उद्देशच म्हणजे समाजातील जातीयता नष्ट करणे आणि त्यासाठी जे कोणी व्यक्ती अनुसूचित जाती किंवा जमाती, VJNT, SBC यापैकी एक आणि जो सवर्ण आहे, तर सवर्णामध्ये जो हिंदू आहे, जैन आहे, लिंगायत आहे, शीख आहे, असा सवर्ण व्यक्ती म्हणजे मागासवर्गीय आणि सवर्ण यांचा विवाह झाल्याच्या नंतर त्यांना प्रोत्साहनपर ही अनुदान रक्कम 50,000 एवढी ही भेटत असते. ह्या रकमेचा लाभ घेण्यासाठी समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून एक अर्ज आहे आणि त्या अर्जामध्ये आपले जे महत्त्वाचे जे डॉक्युमेंट आहेत ते त्या ठिकाणी देणं अपेक्षित आहे. त्यामध्ये जसं त्या व्यक्तीचं जातीचं प्रमाणपत्र, तो व्यक्ती महाराष्ट्राचा असणं अपेक्षित आहे, त्याच्यामध्ये त्याचं रहिवासी प्रमाणपत्र आणि त्या व्यक्तींचं जे वय आहे, जे आपल्या कायद्यानुसार आहे, म्हणजे मुलांचं वय 21 आणि मुलींचं वय 18, तर त्या ठिकाणी त्या वयाचं प्रमाणपत्र आणि त्यासोबत त्या दोघांपैकी एक जण हे महाराष्ट्राचा रहिवासी हे असणं अपेक्षित आहे आणि त्यांचं जॉईंट अकाउंट असलेलं बँकेचं खातं जे क्रमांक आहे, ही एवढी त्या ठिकाणी माहिती द्यायची आहे आणि ती माहिती दिल्याच्या नंतर समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून त्यांच्या सगळ्या डॉक्युमेंटची पडताळणी होऊन त्यांना या योजनेचा लाभ भेटत असतो. धन्यवाद.